जोपर्यंत प्रत्येक वर्षी या बुशी डॅमला एखादा बळी जात नाही, तोपर्यंत हा बुशी डॅम भरत नाही. नमस्कार मित्रांनो, कसे सगळे? मस्त मजेत. मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी आम्ही जो आत्ताचा लेटेस्ट व्हिडिओ कॉमेडी बनवला आहे, भावकीचा देवदेव, हे तुम्ही स्क्रीनवरती त्याचा पोस्टर बघू शकता. हा जर तुम्ही बघितला नसेल तर नक्कीच तुम्ही बघा. या व्हिडिओच्या खाली त्याची मी लिंक देतोय डिस्क्रिप्शनमध्ये, नक्कीच बघा, सपोर्ट करा. आणि आता व्हिडिओला आपण सुरुवात करू की विषय काय झाला. जसं की आता पावसाळा सुरू झालाय, सगळ्यांना तर माहिती, सगळीकडे पावसाचा धो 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 चालू आहे. आणि आता रिसेंटली एक बातमी आहे लोणावळ्यातून बुशी डॅममधून की काही कुटुंब पाण्याच्या प्रवाहामध्ये बुशी डॅममध्ये वाहून गेलं. तर त्या ठिकाणचा जेव्हा मी काल व्हिडिओ बघितला, शपथ सांगतो, खरंच अतिशय भीती वाटली. कशामुळं? कारण मागच्याच आठवड्यामध्ये आम्ही लोणावळ्याला गेलो होतो बुशी डॅमला शूटिंग करण्यासाठी गाण्याचं, आणि आम्ही त्या ठिकाणाहून पुढे माथेरानला सुद्धा गेलो शूटिंग करण्यासाठी. ज्या ठिकाणी ती घटना घडली, 5 लोक त्या प्रवाहामध्ये धबधब्याच्या वाहत्या पाण्यामध्ये वाहून गेले. त्याच ठिकाणी आम्ही गाण्याचे शॉट्स घेतले तर सीन घेतले तर
बीड ही बीड आहे.
त्याचे काय फुटेज अजून माझ्याकडे आहेत. तत्पूर्वी तुम्ही सगळ्यात पहिल्यांदा जर कोणाला माहित नसेल की ही घटना घडलेली आहे बुशी डॅममध्ये, त्यांनी पहिली ही घटना बघून घ्या.
पाणी कमी.
आता जो तुम्ही जो व्हिडिओ बघितला, जी की 5 लोक त्या पाण्याच्या प्रवाहामध्ये वाहून गेलात, तिथंच आम्ही त्याच ठिकाणी सगळे शॉट्स घेतले, तर तिथंच आम्ही शूटिंग करत होतो. तो व्हिडिओ बघितल्यावरती मला लगेच क्लिक झालं, यार म्हटलं इथं तर आम्ही शूटिंग केले, सगळ्या गोष्टी माझ्याकडे फुटेज आहेत. आता मी तुम्हाला ते फुटेज पण दाखवतो. आणि सगळ्यात महत्त्वाचा विशेष म्हणजे आम्ही त्या ठिकाणी गेल्यावरती बुशी डॅमला काहीच पाणी नव्हतं, सगळं कोरडं पसार होता. वरतून फक्त वरती काही प्रायव्हेट धबधबे आहेत तिकडं आणि तिकडं. मी तुम्हाला आता स्क्रीनवरती बघा दिसत असेल, स्क्रीनवरती इकडे एक धबधबा आहे, आम्ही त्या ठिकाणी काहीतरी फोटो शूट केलेत. आणि पलीकडे एक खूप मोठ्या डोंगरावरती धबधबा आहे, तिकडे पण काही थोडंसं पाणी पडत होतं, त्याच्यामुळे तिकडे काही लोक म्हणजे बेवडे सोडे असतील I think, कारण आम्ही गाईड घेऊन गेलो होतो. त्यांनी सांगितलं की तिकडं असेच बेवडे सोडे लोक जाऊन आंघोळ्या वगैरे करत असतात, तुम्ही तिकडे जाऊ नका, तुम्ही इथंच चला. आणि सगळ्यात महत्त्वाचं, आम्ही बुशी डॅमला शूटिंग करण्यासाठी आम्हाला गर्दी नव्हती पाहिजे, मोकळं ठिकाण पाहिजे होतं. तर तिथं आम्ही गाईडला 500 रुपये देऊन त्याला सांगितलं की आम्हाला धबधब्याचं लोकेशन दाखव, तिथं आम्हाला गाण्याचं शूट वगैरे करायचं आहे. आणि त्याने आम्हाला त्या बुशी डॅमपासून धबधब्यापर्यंत जाईपर्यंत एवढ्या माहिती सांगितल्या, खूप माहिती सांगितली. याच ठिकाणी ते लोक वाहून गेले. या ठिकाणी बघू शकता, या फुटेजमध्ये पाठीमागचा धबधबा आणि ह्या फुटेजमध्ये पाठीमागचा धबधबा सेम आहे. त्यामुळे कधीही कुठेही फिरायला गेल्याच्या नंतर तिथला लोकल गाईड आपल्याबरोबर घेऊन जाणं खूप आवश्यक आहे, कारण त्याला तिथली पूर्णपणे माहिती असते आणि त्याच्या माहितीमुळे कदाचित आज आम्ही वाचलो. या व्हिडिओमध्ये तो गाईड आम्हाला सांगत होता की इकडं या बाजूला एक धबधबा आहे, या बाजूला एक धबधबा आहे आणि आता सध्या पाणी कमी, तर तुम्ही इथं पण शूटिंग करू शकता, वरती पण शूटिंग करू शकता. आता जो तुम्ही धबधबा बघताय तर त्या धबधब्याच्या ठिकाणी आम्ही शूटिंग करत होतो आणि दुसरा जो धबधबा होता तो खूप डोंगरावरती होता आणि डोंगर जे आहेत ना असे डोंगरावरती ढग यायचे आणि आम्हाला आधीच अलर्ट केलं होतं त्या गाईडने की डोंगरावरती कधीही ढगफुटी होऊ शकते, गुडघे इतकं पाणी कधीही डोके इतकं जाऊ शकतं, त्याच्यामुळे जास्त वेळ तुम्ही इथं थांबू नका, शूटिंग झालं की बाजूला निघा. आणि सेम तशीच घटना आज या ठिकाणी आपल्याला बघायला भेटते. या आम्ही त्या गाईडला विचारलं की बुशी डॅम भरलं नाही अजून, एवढा पाऊस वगैरे झाला तर अजून कसं काय भरला नाही? तर त्यांनी एक सत्य घटना सांगितली असं मला वाटते, म्हणजे सत्यच असेल ते. त्यांनी म्हणजे मनाला हेलावून टाकणारी घटना सांगितली की म्हटला जोपर्यंत प्रत्येक वर्षी या बुशी डॅमला एखादा बळी जात नाही तोपर्यंत हा बुशी डॅम भरत नाही. म्हटलं असं थोडी असू शकतं, एखादा बळी नाही गेला तर म्हटलं ते तर पाणीच वाढणार नाही. पाऊस आहे शेवटी निसर्ग आहे, किती पाऊस पडला तरी तिथं पाणी वाढणारच आहे आणि बुशी डॅम भरणारच आहे. पण त्याचं आता मला खरं वाटायला लागलं की तो जो बोलला होता की जोपर्यंत याला बळी जात नाही तोपर्यंत हा बुशी डॅम भरत नाही, तर ती गोष्ट खरी झाली. मी काल हा व्हिडिओ बघितला तर त्या व्हिडिओमध्ये अचानक एका साईडला एवढंसं पाणी आणि अचानक 5 मिनिटांमध्ये डोके इतकं पाणी येते, म्हणजे काय प्रकार आहे हा? तर हा प्रकार असा असतो की डोंगर जे आहेत <clears throat> खूप उंच उंच डोंगर असतात जे की ढगाला जाऊन भिडतात. ढग पण पावसाच्या मोसममध्ये त्या डोंगराला जाऊन भिडतात आणि अचानक बादली वतल्यासारखं, पावसाचं थेंब थेंब नाही, बादली वतल्यासारखं पाणी अचानक ढगफुटी होऊन त्या डोंगरावरती पडत असतं आणि आपल्याला याची काही कल्पना नसते. आपण छोट्याशा पाण्यामध्ये धबधब्याच्या खाली आंघोळ करत असतो, मस्त एन्जॉय करत असतो, पण तीच पाणी कधी आपला जीव घेईल काय सांगता येत नाही, कारण गुडघ्या इतकं पाणी कधी डोक्या इतकं जाईल काहीच सांगता येत नाही. अगदी 5 मिनिटांमध्ये. ज्यावेळेस मी ही बातमी बघत होतो युट्यूबला न्यूजवरती, मी एकदम शॉक झालो. मी म्हणत आ इथं इथं इथंच आम्ही शूट केलंय आणि तुम्ही बघू शकता आता स्क्रीनवरती.
पकड़ के रोको, पकड़ के रोको, रुको रुको, कुछ
इधर इधर.
आता सध्या पावसाचे दिवस चालू आहेत आणि सगळीकडे धो धो पाऊस असल्यामुळे पाणी हे खूप वाढतंय. डोंगर निसर्ग बघायला दिसायला खूप छान वाटतोय, पण प्रत्येक जणाला फिरायला जावं वाटतं. मला पण जावं वाटतं फिरायला, मी पण गेलो होतो फिरायला. पण सगळ्यांनी स्वतःची आपल्या कुटुंबाची काळजी घ्या. पाण्याचं ठिकाण दिसलं, जेवढं पाणी चांगलं तेवढं घातक पण. ते त्या म्हणतात ना, निसर्गाचं पाणी, आग आणि वायू याचा म्हणजे सामना कधी करू नये किंवा याला हलक्यात घेऊ नये, चेष्टेत घेऊ नये. कधी ते एक भयान रूपात आपल्याला बघायला भेटेल सांगता येत नाही. त्याच्यामुळे चेष्टा मस्करी पाण्याची अजिबात करायची नाही. जर तुम्ही जरी कुठे फिरायला जात असाल, धबधब्याच्या ठिकाणी जात असाल, कधी वरतून धबधब्याचं रूपांतर भल्या मोठ्या पाण्यामध्ये होऊ शकतं, काय सांगू शकत नाही. आणि सोशल मीडियावरती असे बरेच व्हिडिओ आहेत, बरेच आपण बघू शकतो. एक 10 वर्षापूर्वीचा व्हिडिओ सेम असंच, आता जी घटना घडली सेम अशीच घटना कुठंतरी कुठल्या तरी जिल्ह्यामध्ये घडली होती आणि सेम कुटुंब असंच वाहून गेलं होतं तिथं. त्या ठिकाणी तर जे 10 वर्षापूर्वी घटना घडली होती त्या ठिकाणी तर बघा असं वाहून जात गेल्या, असं वाहून गेल्याच्या नंतर असं खाली धबधबा पडत होता. त्या ठिकाणी ते तर वाचण्याचे चान्सेस काहीच नव्हते, ते तर गेलेच. पण बुशी डॅम जो आहे तो असा हळूहळू हळू जास्त म्हणजे तिथं असा पाणी तर वाहत येत होतं, पण पुढं जाऊन असा धबधबा नव्हता. डायरेक्ट तो बुशी डॅमच्या पाण्यामध्ये जाऊन सगळं पाणी मिळत होतं. पण जाताना एवढं खडसर आणि मोठे मोठे दगड होते, मी स्वतः डोळ्याने बघितले त्या ठिकाणी. आमचे फोटो पण आहेत काय त्या ठिकाणी काढलेले, बघू शकता तुम्ही. त्यामुळे तुम्ही कुठे जरी फिरायला जर गेला तर लोकलच्या काही गोष्टी आपल्याला माहीत नसत्या तिथल्या खानाखुणा. त्याच्यामुळं कधी जरी फिरायला गेला तर तिथला एक लोकल जो गाईड असतो त्याला हायर करा, घ्या त्याला. 100, 500, 1000 रुपये जाऊ द्या त्याला, पण त्याला तिथली पूर्णपणे माहिती असते. तो सांगत असतो आपल्याला की या ठिकाणी धोका आहे, या ठिकाणी नाही आहे, इकडं जाऊ नका, तिथं असं आहे. तर त्या गाईडने आम्हाला पूर्णपणे माहिती सांगितली. लोकेशनपासून त्या लोकेशनपर्यंत जाय, पार्किंगपासून लोकेशनपर्यंत जाईपर्यंत त्याने आम्हाला सगळी माहिती सांगितली. वरती पठार आहे, तिकडं गार्ड्स असतात, इकडं मोठा धबधबा आहे, तिथून प्राण्यांचा इलाका चालू होतो, इथं छोटा धबधबा आहे, तुम्ही इथं फोटो काढू शकता, इथं पाण्याचा फ्लो पण येतो, मागच्या वर्षी अशी घटना झाली, या वर्षी तशी झाली, असं करा, सतर्क राहा, सावधान राहा, सगळ्या गोष्टी तो आम्हाला सांगत होता आणि आम्ही त्याच्या गोष्टी ऐकत होतो. त्याच पद्धतीने आम्ही पण ऐकलं, त्या ठिकाणी आम्ही शूटही केलं, सगळ्या गोष्टी व्यवस्थित पार पडल्या आणि आम्ही तिथून निघूनही गेलो. आणि नंतर 8 दिवसांनी ही आम्हाला बातमी बघायला भेटली आणि ऐकायला भेटली. तर माझं तुम्हाला हात जोडून एक विनंती आहे, सांगणं आहे, कारण तुम्ही यूट्यूब फॅमिली आहे, तुम्ही मला फॅमिलीसारखं वागवता, सांगता कमेंटद्वारे, चांगलं सजेशन करता, कमेंट करता, तसं मला पण काहीतरी तुम्हाला सांगावंसं वाटतं. त्याच्यामुळे मी व्हिडिओ बनवून व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगत असतो की तुम्ही जर कुठं फिरायला जात असाल फॅमिलीबरोबर किंवा एकटे, तर सतर्क राहा, सावधान राहा. अशा गोष्टी अचानक घडू शकतात. आता मान्य आहे की पावसाळा दिवस आहे आणि पाणी सर्वांनाच आवडतं, पाऊस सगळ्यांनाच आवडतो, पण पाऊस जेवढा चांगला तेवढा घातक सुद्धा असतो. हे काय सांगण्याची गरज नाही, तरी सुद्धा मी सांगतो या बाहेर पावसामध्ये जास्त मोबाईल पण यूज करू नका. वीज पडून कितीतरी लोकांचा मृत्यू झालेला आपल्यासमोर सोशल मीडियावरती घटना बघायला भेटतात. तुम्ही बघत असाल रील्सच्या, इंस्टाग्रामच्या माध्यमातून. आजकाल जगप्रसिद्ध तरी इंस्टाग्राम आहे, त्याच्यामुळं सगळीकडे ह्या गोष्टी पसरतात लगोलग. त्याच्यामुळं जास्त काय सांगण्याची गरज नाही. फक्त माझं एवढं म्हणणं आहे, एक यूट्यूब फॅमिली आणि एक मी तुमचा एक फॅमिलीमधला मेंबर ह्या नात्याने सांगतो तुम्हाला की स्वतःची काळजी घ्या. मी पण माझ्या फॅमिलीची, परिवाराची काळजी घेतो. फिरायला जावा तुम्ही, पण पाऊस थोडासा शांत झाल्याच्या नंतर, अजून 1 ते 2 महिने, जुलै ऑगस्ट, ऑगस्टच्या नंतर पाऊस सगळा शांत होतो आणि पाणी पण डोंगरावरील साचलेलं असतं, चांगले धबधबे पण बघायला भेटतील आणि हिरवगार निसर्ग पण तुम्हाला बघायला भेटेल. पण हा जो दिवस आहे, आत्ताचे जे दिवस आहे, हा महिना, पुढचा महिना, हा फुल पावसाचा दिवस आहे. कधी किती पाऊस होतो, दरड कोसळती, किती आपल्यासमोर बातम्या बघायला भेटतात. आता याच्यावरती व्हिडिओ म्हणजे मी का बनवला व्हिडिओ, कारण मागच्याच आठवड्यात मी त्या ठिकाणी सगळ्या गोष्टी शूट केलेल्या आहेत आणि तेच लोकेशन, तेच ठिकाण आणि त्याच ठिकाणची ही घटना आपल्याला यूट्यूबवरती बघायला भेटते. त्याच्यामुळं मला एक शॉक बसला की बाबा आपण त्या ठिकाणी जर शूटिंग करत असताना वरती ढगफुटी झाली असती आणि अचानक सगळ्या जर गोष्टी, म्हणजे फॉर एक्झाम्पल, कधी पण कुठला माणूस का घाबरतो, कारण तो त्या ठिकाणी स्वतःला ठेवून बघत असतो. कशी बशी वाचली आणि 5 लोकांचा जो कुटुंबाचा परिवार होता तो त्या पाण्यामध्ये वाहून गेला. आणि विशेष दुःखाची गोष्ट म्हणजे त्यामध्ये महिला आणि छोटे छोटे चिमुकले होते आणि मग तेही त्या पाण्यामध्ये निसर्गाच्या प्रवाहामध्ये वाहून गेले पाण्यामध्ये. तर वाईट वाटतं, अशी कोणावरती वेळ येऊ नये, पण आपण जर सतर्क आणि काळजीने सावधानतेने जर राहिलं ना तर अशा काही गोष्टी घडत नाहीत. त्याच्यामुळे पाण्याचा जो आनंद आहे लांबूनच घ्या, पाण्यात जाऊन त्याचा लईच आनंद घेण्याचा प्रयत्न करू नका, नाहीतर निसर्ग त्याच्या खुशीत घेतो. हसण्याची गोष्ट वेगळी आहे आणि सिरियसनेस वेगळा आहे. तर काही आता तुम्ही फुटेज बघा, या ठिकाणी मी तुम्हाला एंडिंगला दाखवतो, त्या ठिकाणी आम्ही शूटिंग करत असताना. आणि बाकीचं काही नाही, माझं तर काय व्हिडिओ, कॉमेडीज व्हिडिओ वगैरे, सॉंग्स वगैरे बनवणं तर चालूच आहे. पुन्हा एकदा तुम्हाला सांगतो की मी जो जो व्हिडिओ बनवला या चॅनलला, भावकीचा देवदेव, तो जर तुम्ही बघितला नसेल तर अजून एकदा सांगतो की व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये जावा तुम्ही आणि तो व्हिडिओ नक्कीच बघा आणि सावधान राहा. पावसाचा, निसर्गाचा आनंद घ्या, स्वतःची काळजी घ्या, परिवाराची काळजी घ्या. धन्यवाद. <laughs>